लहुजी साळवे मतू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवाजी महाजी महाराज तिरंगे नम साष्टांग प्रमाण हाकिगे नम भाषण सुरू. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय शिंदे साहेब, आपल्या तालुक्याचे भोजनाचे नेते सुभाष गुत्तेदार आमदार साहेब, आमचे पाहुणे भालचंद्र सोळंकी साहेब, आपल्या गावाला सहकार सहकार करणारे जमादार साहेब व जावई, त्यांनी पण चांगल्या, आता मला कन्नडमध्ये काही तेवढं लक्षात आलं नाही, पण त्यांनी बोलत असताना सगळेजण मान वगैरे हालत होते, तर त्यांचं खरं तर आपण आदर्श घ्यावा. त्यांचं पण भाषण चांगल्या पद्धतीने झालं. गुरुजी आतापर्यंत कृष्णा गुरुजी मला वाटतं की दहा पंधरा वर्षापासून आपण जयंती साजरी करतोय, कारण आम्ही आळंदमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून भालचंद्र सोळंकी साहेब होते. कारण बोलत असताना विष्णू खंडागळे यांनी जरा आपल्या समाजाबद्दल थोडी नाराजी वाटली त्यांच्या भाषणात, नाही म्हणजे का याला परिस्थिती बी फार जरा भारतामध्ये जी अर्थव्यवस्था आहे, सामाजिक व्यवस्था आहे, आपला समाज पाठीमागे राहण्याचे कारण आहेत. कारण आपल्या समाजातले माणसं आज उद्या पंधरा ऑगस्टला स्वतंत्र आहे, जगीन तर देशासाठी मरीन तर देशासाठी म्हणणारे माणसं लहुजी साळवे हे क्रांतिकारक हे आपण काही लोकांनी विसरलेलं आहे, लक्षात असू द्या. अण्णाभाऊ साठे रशियामध्ये जाऊन सांगतात शिवाजी महाराज कोण आहेत, ही ही मातंग आहेत, लक्षात असू द्या. मराठवाडा नामांतरणासाठी पोचीराम कांबळे ही कोण आहेत, मातंग आहेत, ही लक्षात असू द्या. आपले लोक देशासाठी, समाजासाठी, सगळ्यासाठी लढले, परंतु काही लोकांनी आपल्याला स्वीकारलं नाही, हे जाणीव करून देण्यासाठी ही समाज प्रबोधनाची जयंती लक्षात असू द्या. माझ्या मित्रांनो, ज्या ज्या वेळेस तुम्ही बाबासाहेब सांगत होते त्यावेळेस आपण बाबाला स्वतःचा बाप समजलो नाही, काका म्हणून त्यांचा आपण स्वीकारलो नाही, बसवेश्वरचा आदर्श आपण घेतलो नाही, महात्मा फुलेंचा आपण आदर्श घेतलो नाही. याचं कारण आपलाही थोडा बहुत दोष आहे. तर कृपया करून आता तरुण त्या ठिकाणी पेटलेले दिसतात, पिवळं वादळ चालू आहे. तर या पिवळ्या वादळ वादळामधलं कमीत कमी एखादी तर मला या ठिकाणी एस पी व डॉक्टर इंजिनियर व्हावं अशी मी या ठिकाणी विनंती करतो. कारण जर खरं सुधारायचं असेल, समाज परिवर्तन करायचं असेल तर त्यासाठी काय फायदे माहित आहे? एज्युकेशन, शिक्षण. शिक्षण ही वाघिणीचं दूध आहे आणि हे दूध आपल्या बुद्धाकडे गेले, बौद्ध धर्माकडे गेले, महार समाजाकडे गेले की त्याने पे पितात, ते दूध घेतात. आपण का पिऊ नये? कोण नको म्हणलंय वाघिणीचं दूध प्यायला? अहो गुत्तेदार सारखे माणसं आहेत, आमच्या पोरासाठी शिक्षणासाठी कोण मागणी केलं का? मला सांगा, कोणती संस्था तुम्ही काढली का? समाज परिवर्तन करणाऱ्या माणसाला बोलतोय मी. म्हणून यापुढं आपण काम करत असताना पहिल्यांदा कुणाला महत्व द्यायचं असेल तर शिक्षणाला महत्व द्या. माझ्या माय बहिणीला विनंती आहे, आपली मुलगी दहावी बारावी बारावी झाली की संपलं, नको आता शिक्षण चुकायचं म्हणतोय, चुकीचं आहे. आमच्या महाराष्ट्रामध्ये आमदार साहेब, आमच्या अज्ञान समाजाचा फार फायदा काही लोक घेतात, आमच्या माय बहिणीवर अन्याय अत्याचार होतात. म्हणून आज विष्णुभाऊ कसबे आज पिवळं वादळ घेऊन फिरतात. ज्या ठिकाणी अन्याय, ज्या ठिकाणी अत्याचार आहे त्या ठिकाणी पिवळं वादळ आहे. ही पिवळं वादळ त्यासाठी वापरा. माझ्या बंधूंनो, तुम्हाला एक माझी विनंती आहे, पिवळं व्यसनासाठी वापरू नका. खरं ज्या ठिकाणी तुमच्यावर अन्याय अत्याचार झाला तर तुम्ही अशा आमदार साहेबांना जाऊन भेटा. आमच्या माय बहिणीवर, आमच्या लोकांवर अन्याय अत्याचार होतोय या याकडे लक्ष द्या. आणि दुसरा दुसरी कारण महत्वाचे सांगतो, आपल्यामध्ये उणं धुणं, आपल्यामध्ये उणं धुणं फार आहे. याच्यासाठी तुम्हाला एक माझी विनंती आहे की ही कृपया करून माझी विनंती आहे की बाबा तुमचं काही जरी असलं तर तुम्ही आपल्या या चार भीतीच्या आत तुम्ही पहिलं तुमचं जी काही वैयक्तिक उणं धुणं जी करायची भाष्य आहे ती तो आपण बदलली पाहिजे. तर या जयंतीला अर्थ आहे, तुम्ही आम्हाला हार घातलो, तुम्ही आम्हाला शाल घातलो, पण ही शाल आम्ही आयुष्यभर मी कधी विसरणार नाही का, पण इथला एक आदर्श चांगला घेऊन जाईल. यापुढे या गावामध्ये भांडणं, या समाजामध्ये भांडणं होणार नाही, याची तुम्ही या इथे शपथ घ्यावं, ही माझी विनंती आहे. मतभेद नको. काय कमी नाही तुम्ही, काय तुमच्यापाशी मला सांगा तुमच्याकडे आहे काय? शेतात गेलं तर शेत नाही. असतील भालचंद्र साहेबांना मी त्यांना मी बोलत नाही. मग जे जे गरीब आहोत आपण, जे तळागाळातले आहोत, रानात गेलं तर शेत नाही, घरात आलं तर घर नाही, आणि आपला उचाचा अभिमान आहे, मी मी असा आहे, मी तसा आहे. कशाला भांडणं करता? तुमचं सगळं वाटोळं कोण करतं ही लक्षात घ्या. मी ती बोलण्यासाठी इथं आलोय. अण्णाभाऊ साठे देखील म्हणतात भांडणानं माणसं सुधरत नाही. एक दगड आणि धोंडा एका ठिकाणी गेलं तर एक भीत तयार होते. दगड धोंडा माती एका ठिकाणी केलं भीत तयार होत्या. तुम्ही आम्ही तर माणसा पिवळा आहे, तर पिवळ्यासाठी तुम्हाला तुमच्या जी काय दोष आहेत आपण ते काढून टाकलं पाहिजे. आदर्श घ्या, दुसऱ्याचा आदर्श घ्या आणि साहेबांना सांगा आम्हाला बी आताच्या पुढे द्या इलेक्शन मध्ये. आमचं मागाचं तोंड बघितल्यावर आनंद वाटतं ना. आता याच्यानंतर आमच्याही माणसाला जिल्हा परिषद पंचायत समिती द्यावा असं मी या ठिकाणी विनंती करतो, कारण त्याशिवाय परिवर्तन होत नाही साहेब. जोपर्यंत राजकारणाची किल्ली तुमच्या हातात येणार नाही तोपर्यंत आपलं कल्याण होणार नाही. म्हणून इथं बोलत असताना अण्णाभाऊवर भरपूर काय बोलता येतं, भरपूर काय करता येतं, पण इथं वेळेचा फार, कारण सकाळ आपली मला माहीत आहे आपली किती ताकद आहे. एखादी कार्य वगैरे असलं तर तिथं चोवीस तास थांबतोय, पण इथं जरा चलबल चल विचल होत आहे. त्यासाठी माझी विनंती आहे की तुम्ही ही असलं समाज प्रबोधन फकीरा कादंबरी तुम्ही उद्यापासून प्रत्येक तुमच्या घरामध्ये खरेदी करा आणि तुमच्या मुलाला आणि मुलीला वाचायला लावा. त्यावेळेस फकीरा कोण आहे? आज भारत स्वतंत्र होतोय, त्या भारत स्वातंत्र्यामध्ये बंडामध्ये जर कोण उतरला असेल स्वातंत्र्यामध्ये तर तो फकीर आहे. अरे गोर गरीब महार महार ढोर चामार उपाशी म्हणत होते, कोळी बेरड ती चोरून खजिना चोरून आणायचे, गोर गरीबाला वाटप वाटप करायचे. हे कोण काम करत होतं? तर फकीरा काम करत होता. तो म्हणजे मांग, तो म्हणजे रानोजी. याचं सांगण्यासाठी मी इथं आलो. त्याची जाणीव आहे का तुम्हाला? अहो माझा मुलगा आता एस टी मध्ये जात असताना दोघं तिघं त्याला वर घेऊन जावं लागते, दोघं तिघं खाली आणावं लागते. मी आज शपथ घेऊन सांगतो तुम्हाला, मी मी भूमिकास बँकेचा मॅनेजर होतो साहेब, तरी माझ्या घराण्यामध्ये व्यसन कधी झालं नाही. मी दारूचा घोट प्यायले नाही, पान खात नाही, माझी इथं थोपाप नाही. मला तुम्ही दाखवायचं आणि माझ्या थोबाडीत मारायचं, तुम्ही गुटखा का खालो, मला का खालो, तुम्ही खाऊ नका कृपया करून, त्या व्यसनाच्या आधी जाऊ नका, कारण मी स्वतः करत नाही म्हणून तुम्हाला सांगतोय.
कारण सुनील साहेबाला येत असताना त्यांच्याकडे एक दिसलं, साहेब ही काय काही नाही म्हणले, लहान लेकराचं खाद्य म्हणले. त्यांना देखील, आणि खरं सांगतो तुम्हाला, माझं उठणं बसणं वकिलापाशी का असतो, त्यांना त्या पुस्तक वाचलेलं आहे, संविधान आहे, तर त्यांचाही सगळ्यांनी आदर्श घ्यावा आणि आपलं बी चुकलं त्यांना सांगा, त्यांचं चुकलं आपण सांगा, कारण त्याशिवाय आपलं परिवर्तन होत नाही. कारण तुम्हाला वाटत असेल की त्यांनी मला काहीतरी शिकवून आणलंय, अजिबात नाही. मला महाराष्ट्र महाराष्ट्र शासनाचा समाज पुरुष समाजभूषण पुरस्कार मिळाला अण्णाभाऊ साठेंचा. का की सत्य वागल्यामुळं. डुप्लिकेट वागायची मला पद्धत नाही. बोलिवलं तर बोलिवलं, नाही तर नाही. जो माणूस लाचार आहे, जो माणूस कशासाठी लाचार होतो, दारूसाठी, का बदलायची गरज आहे कुणाला? आणि स्वाभिमानाने जगा. आता भाषा का होती कृष्णा पात्र्यांची, तुम्हाला स्वाभिमान येण्यासाठी तुमचं व्यसन काढलं पाहिजे, तुमच्या दारात आले पाहिजे माणसं. ही कसलं पिवळं आहे, ही कसलं पिवळं वादळ चाललंय, ही घ्या मदत, तुम्ही संस्था काढा, तुमचं कॉलेज काढा, तुम्ही इंजिनियर व्हा, तुम्ही डॉक्टर व्हा, असे म्हणण्यासाठी माणसं तुमच्याकडे आले पाहिजे. त्याचं तुम्ही भान ठेवून कार्य करताना माझी विनंती आहे. या तरुणाला माझी विनंती आहे, शिक्षणापासून वंचित राहूच नका. अनेक तरुण म्हणतात मी तालुका अध्यक्ष झालो, मी लहुजी संघटनेचा आहे, मी लहुजी संघटनेचा महासचिव आहे, तरी मी सांगतोय की शिक्षण पहिलं पाहिजे बाब बाबानो, कारण तुमचं शिक्षण असेल तर सर्व काय आहे, तुमच्याकडे काही नाही. आधीच मी आता डबल तीच बोलत नाही तर तर कृपया करून माझ्या मावमालीला एक विनंती आहे, माय माऊली तुम्ही चांगलं तर आम्ही चांगलं. डोळे डोळे ही कादंबरी अण्णाची कथा आहे. डोळ्याकडे पाहून धीर, डोळ्याकडे पाहतो आणि धीर तिच्यावर जरा वेगळ्या पद्धतीनं वाकडी नजर करतो. त्यावेळेस ती माऊली का करती, माझ्या धीराची माझ्या माझ्याबद्दल एवढी वाईट भावना झाली म्हणून त्या डोळ्यामध्ये शिस्त घालती, डोळ्यामध्ये युस्तू घालून डोळे खराब करते. असं अण्णाचं साहित्य आहे. हे हे जपलं पाहिजे माझ्या माऊलीनं. आपली इज्जत कुठं आहे? आपल्या मालकाजवळ आहे, आपल्या समाजात आहे. ही प्रतिष्ठा ठेवलो तर आपल्याला किंमत आहे. आणि ही किंमत वाढवण्याचं काम प्रत्येक कादंबरीमध्ये अण्णाभाऊंनी केल्या. रूपा कादंबरी आहे, आवडी आहे, चिखलातील कमळ आहे. आता इथं प्रत्येक सांगत इथं मी बसणार नाही, कारण बंडखोर स्त्रिया तयार करायचं काम कोण केलं असेल, वाकडी जर कुणाची दांडाळाची नजर माझ्या माऊलीकडे आली तर मी कोयतं घेऊन मारल्याशिवाय राहणार नाही, अशी शिकवण अण्णाभाऊ साठेच्या साहित्यामध्ये.
कारण वाढलेले विचार मी या ठिकाणी प्लीज थांबवतो, कारण मला भरपूर बोलायचं होतं, परंतु तुमची आणि माझी पहिल्यांदा जयंती झाल्यामुळं कुणाला सत्कार वगैरे राहिला असेल, बाबांनो उद्या हिशोब हिशोब बघू माझा सत्कार झाला नाही मग भांडणं करत बसू नको, कारण मला त्र्याऐंशी मध्ये अनुभव फार आलेला आहे. कृपया जर कुणाला पैसे कमी पडले तर मी पाठवतो, पण कृपया करून मला हार नाही तोर नाही, ही सगळ्याला हार माझं समजा, हे माझं विचाराचा हार तुमच्या घरात न्या, एवढंच या ठिकाणी बोलून माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र, जय बसवेश्वर.
धन्यवाद साहेब. पृथ्वी ही शेषनागाच्या फणावरती तरलेली नसून कष्टकरी आणि कामगारांच्या तळहातावर तरलेली आहे, असा वैज्ञानिक दृष्टिकोन मांडून आपल्या समाजाला नवी वैज्ञानिक दिशा देण्यासाठी अण्णाभाऊ साठेने उचललेलं पाऊल आज गायकवाड साहेबांनी आपल्या भाषणातून व्यक्त केलेलं आहे. तर मी गायकवाड साहेबांना धन्यवाद देऊ इच्छितो. तरी इथे पुढलं भाषण हे आपले प्रमुख अतिथी सुभाष गुप्ता साहेब, माजी आमदार आळंद तालुका, यांनी करतील.